नंदुरबार जिल्ह्यात दिव्यांग बांधवांचा मार्गदर्शन मेळावा संपन्न. दीपक गोसावी. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी सांस्कृतिक भवन, Taloda येथे 24 ऑगस्ट 2025 रोजी राष्ट्रीय अपंग विकास महासंघ, महाराष्ट्र राज्य, जिल्हा शाखा नंदुरबार यांच्या वतीने दिव्यांग बांधवांसाठी एक मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. अतिदुर्गम भागात राहणाऱ्या दिव्यांग व्यक्तींपर्यंत शासनाच्या विविध कल्याणकारी योजना पोहोचवणे हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमात दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अनेक महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये शासकीय योजनांची माहिती, बचत गट स्थापन करण्याचे महत्त्व आणि अपंग प्रमाणपत्र काढण्यासाठी केली जाणारी मदत यांसारख्या बाबींचा समावेश होता. तसेच संजय गांधी निराधार योजनेसारख्या सरकारी योजनांचा लाभ घेऊन वंचित आणि पीडित लोकांना मदत करण्याचे आवाहनही करण्यात आले. या मेळाव्यात राज्य उपाध्यक्ष नानासाहेब शिवाजीराव मोरे आणि धुळ्याचे गजेंद्र कानडे सर यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र आणि ओळखपत्रे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाला राजाभाऊ कुवर, अजय परदेशी, विनोद पगार यांच्यासह नंदुरबार, नवापूर, Shahada, Taloda, Akkalkuwa आणि धडगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव उपस्थित होते. हा मेळावा दिव्यांग बांधवांना त्यांच्या हक्कांविषयी जागरूक करून त्यांना समाजात योग्य स्थान मिळवून देण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरला.
मी शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ. आज दिनांक 24 ऑगस्ट 2025ला Taloda येथे दिव्यांग बांधवांसाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याच्या माध्यमातून सर्व दिव्यांग बांधवांना विविध योजनांचं मार्गदर्शन, बचत गट, रोजगाराच्या संधी या सर्व सांगण्यात आल्या आणि त्याचा लाभ त्यांनी करावा. त्यांना जी अडचण असेल ती अडचण सोडवण्यासाठी मी माझ्या सर्व दिव्यांग बांधवांच्या सोबत आहे. कुठली का अडचण असेल ना, त्यांनी मला सांगावं, मी त्यांच्यासाठी सतत तयार आहे. आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आयोजित झाला. त्यासाठी Taloda टीम, बाबूसाहेब, संतोष भाऊ मराठे, नंतर पगारे सर व त्यांचे सहकारी आणि माझे सर्व नवनियुक्त जे पदाधिकारी आहेत त्यांच्या नियुक्ती केलेल्या आहेत आणि त्यांनी चांगलं काम करावं या अपेक्षेने मी त्यांना शुभेच्छा देत आहे आणि या जिल्ह्यात नावलौकिक मिळवावं. आजपर्यंत नंदुरबार जिल्हा महाराष्ट्रात नंबर 1 आहे आपल्या दिव्यांग बांधवांच्या कामासाठी. तर अशाच प्रकारे हे कार्य सतत सुरू राहावं अशी माझी सर्वांना सदिच्छा आणि अभिनंदन, शुभेच्छा देतो. माझ्या दोन शब्द संपवतो.